नमस्कार, नंदास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. एकदम झकास, हॉटेलपेक्षाही भारी चिकन ग्रेव्ही मसाला तीही घरच्या घरी बनवणार आहोत. चवीला जबरदस्त अगदी भन्नाट लागते ही चिकन ग्रेव्ही मसाला. नेहमीचे आपले बेसिक मसाले वापरून थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पण स्टेप बाय स्टेप सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या तर चिकन ग्रेव्ही मसाला हा एक नंबर होतो. सगळ्याच्या करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, त्यापैकीच एक आपली ही चिकन ग्रेव्ही मसाला बनवण्याची रेसिपी आहे. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अडीच किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनचे पीस थोडेसे मोठे मोठेच करून आणलेले आहेत. हॉटेलपेक्षाही भारी जर मसाला चिकन ग्रेव्ही बनवायचं असेल तर पहिल्यांदा chicken मॅरिनेट करणं खूप जरुरी आहे, अत्यंत महत्त्वाचंही आहे. तसं म्हणायला गेलं तर मॅरिनेट केल्यामुळे चिकनला एक वेगळी चव शिजवल्यानंतर येते, त्यामुळे ही स्टेप नक्की करा, फॉलो करा. आता ह्यामध्ये दोन चमचे मीठ टाकलेलं आहे, एक चमचा भरून हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे धना पावडर, दोन चमचे गरम मसाला पावडर, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट, एक वाटी दही. आता हे सगळे मसाले चिकनला छान चोळून घ्यायचे. सगळ्या चिकनला एकसारखे मसाले लागतील अशा पद्धतीने मिक्स करून लावून घ्यायचं. तर पहा, सगळ्या चिकनला मसाला लावून घेतलाय. आता ह्यावर झाकण ठेवून निदान एक तासाभरासाठी हे chicken मॅरिनेटला ठेवायचं. एक तासानंतरनं आपण chicken बनवायला घेतलेलं आहे. कुकरमध्ये आज मी चिकन ग्रेव्ही मसाला बनवणार आहे. त्यासाठी कुकर मी गॅसवर गरम होण्यास ठेवलाय. त्यामध्ये आता आपण चार चमचे पळी तेल घेतलेलं आहे, दोन तेजपत्ता, खडे मसाले माझ्याकडून दाखवायचे राहूनच गेलं. त्यामध्ये सात ते आठ काळी मिरी, सात ते आठ लवंग, एक मोठा दालचिनीचा तुकडा, दोन विलायची, त्याच्यावरची साल काढून टाकलेली आहे आणि एक चमचा शहाजिरी टाकलेली आहे. चार मोठे कांदे बारीक चॉपरमध्ये कापून घेतलेत. मसाला ग्रेव्ही बनवायची असेल तर असाच कांदा कापून घ्यायचा किंवा मिक्सरला वाटून घ्यायचा. वरून थोडेसे हिंग टाकून कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. आता कांदा जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतोच. तोपर्यंत आपण टोमॅटो कापून त्याची प्युरी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तीन मोठे टोमॅटो घेतलेत. टोमॅटो घेताना मात्र असे लाल बघून घ्या, त्यामुळे त्याची ग्रेव्हीही खूप छान होते. टोमॅटो असंही बारीक कापून टाकला तरीही chicken चवीला भारीच होतो. पण पहा, टोमॅटोची प्युरी टाकून त्याचंही chicken करून पहा. टोमॅटो एकच असतो पण वेगवेगळ्या पद्धतीने टाकल्याने टेस्टलाही खूप बदल पडतो. तोपर्यंत कांदा पहा छान आपला भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये हे chicken टाकून घेऊयात. तर chicken बघू शकता छान मॅरिनेट झालेलं आहे.
इथे chicken मी सगळंच टाकणार नाही बरं का, ह्यामधलं निम्मं chicken टाकून घेणार आहे. आणि निम्मं जरी म्हटलं तर एक किलो होतं, कारण ह्याचे पीस आपण मोठे मोठे करून आणलेले आहेत. कांद्यामध्ये छान परतवून घ्यायचं हे chicken. कांद्यामध्ये परतल्यामुळे चिकनची टेस्ट आणखीनच वाढते. chicken बनवतानाची ही आपली दुसरी स्टेप आहे बरं का. आता ह्यावरती कुकरचं झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊयात. त्यासाठी इथे मी अद्रक, लसूण, पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे. हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये एक चमचा जिरे टाकलेला आहे, दोन कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता टाकणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून लागत असेल तर पाणी टाकून बारीक वाटण तयार करून घ्यायचं. इकडे आपलं तोपर्यंत chicken ही कांद्यामध्ये छान फ्राय झालेलं आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आणि वरून टोमॅटो प्युरी टाकून हलवून घ्यायचं. चिकन मसाला ग्रेव्ही बनवण्याची ही आपली तिसरी स्टेप आहे बरं का. अशा पद्धतीने एक वेळेस करून पहा, खूप चविष्ट chicken होतं. तर पहा छान कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आत्ताच दिसत आहे, म्हणजे छान शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपलं हिरवं वाटण वाटलेलं टाकून छान मसाल्यामध्ये चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं. तेही लो मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं. असं स्टेप बाय स्टेप मसाल्यामध्ये जर आपण chicken शिजवत गेलो तर ह्या प्रोसेसमध्ये chicken आपलं पन्नास टक्के शिजलं जातं तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये, त्यामुळे chicken एकदम खमंग लागतं. नुसतं जरी खाल तरीसुद्धा. ग्रेव्ही तर काय विचारूच नका, कारण आपण पाण्यामध्ये न शिजवता नुसत्या तेलामध्येच वाफेवरच शिजवतोय. आता ह्या कच्च्या हिरव्या वाटणामध्ये chicken शिजवण्यासाठी आणखीन एक ते दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं. ह्या प्रोसेसमुळे काय होतं, नंतर chicken शिजायला फार वेळ लागत नाही. अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये chicken तयार होतं शिजून. तर पहा छान मसाला शिजलाय. आता ह्यामध्ये दोन चमचे सोलापुरी काळं तिखट टाकले. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचे. कोणताही आपण घरगुती मसाला वापरत असाल ते टाकायचे. वरून एक चमचा गरम मसाला पावडर टाकायची. छान हा मसाला चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि वरून थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आणखीन एक वेळेस छान मिक्स करून घ्यायचे. इकडे मी दुसऱ्या गॅसवरती पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने chicken आणखीन पटकन शिजलं जातं. पाणी इथे मी दोन ग्लास गरम करून घेतले. पाणी आपल्या अकॉर्डिंग जेवढं पातळ घट्ट ग्रेव्ही पाहिजे तेवढंच टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि छान एक उकळी येऊ द्यायची. गरम पाणी टाकल्याने उकळी पटकन येते. वरून इथे मी मीठ टाकलेलं आहे, मला थोडंसं कमी वाटलं म्हणून. आता झाकण लावून दोन शिट्ट्या मोठ्या गॅसवरती करून घ्यायच्या. तर पहा दोन शिट्ट्या करून झालेल्या होत्या. गॅस मी बंद करून कुकरची वाफ जाण्यास ठेवला होता. तर पहा काय भारी हे चिकन मसाला ग्रेव्ही दिसत आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. पहा रंग काय सुरेख आलेला आहे. chicken मटनच्या भाज्या पहा कलरवरूनच आणि ग्रेव्हीवरूनच लक्षात येतात की chicken मटन टेस्टला कसं झालं असेल. ही chicken मटनची ओळखच आहे बरं का. तर पहा जे आपण रेग्युलर chicken मटनला म्हणा जे रोजच्या वापरातील बेसिक मसाले वापरतो तेच टाकलेलं आहे. वेगळे कुठलेही मसाले टाकलेले नाहीत. फक्त करण्याची आणि मसाले स्टेप बाय स्टेप टाकण्याची पद्धत मात्र थोडीशी बदलून केलेली आहे. तर चला आता आपण सर्व करूयात. तर पहा काय भारी हे chicken मसाला ग्रेव्ही दिसत आहे. तर पहा गावरान थाळी आपली तयार झालेली आहे. मस्त ज्वा ज्वारीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागतं हे chicken. ए वन एकदम झकास, हॉटेलपेक्षाही भारी चवीचा चिकन ग्रेव्ही मसाला घरच्या घरी बनवून तयार आहे. तर आजची ही चिकन ग्रेव्ही मसाल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.